प्रदूषण मुक्त आणि निरोगी भारताच्या निर्मितीचा संकल्प घेऊन गुढीपाडव्यानिमित्त बसवश्री मोटर्स घेऊन येत आहेत धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. गुढीपाडवा धमाका ऑफर. भरघोस 12,000 रुपयांची सूट. तनवाल कंपनीचे सर्व मॉडेल्स व सर्व कलर्स उपलब्ध. न भूतो न भविष्यती ऑफर फक्त 31 मार्च पर्यंत. श्री इराणा निडोनी यांचे बसवश्री मोटर्स, चार्जिंगवरील गाड्यांचे अधिकृत डीलर, एकमेव विश्वसनीय ठिकाण. अल्फा लाईट 60 ते 70 किलोमीटर जाणारी गाडी 52,000 रुपये किमतीची गाडी आता फक्त ऑफर प्राइस 39,999 मध्ये. सोबत फ्री पाण्याचा थर्मस जार. आमचा पत्ता: माळी पार्क, विजयपूर रोड, जत. Mobile number 8180916868. सर्व इलेक्ट्रिक गाड्यांचे स्पेअर पार्ट्स व सर्व्हिस उपलब्ध. शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई संस्थेच्या जत शाखेच्या वतीनं महाराष्ट्र राज्य परिवहन मार्ग महामंडळ जत आगार इथं आज दिनांक 26 मार्च 2025 रोजी एसटी बसला तिकीट सुविधा QR कोडद्वारे उपलब्ध असल्याबाबतची वॉटरप्रूफ स्टिकर जाहिरात आगारातील एकूण 73 बसेसमध्ये केलेल्या जाहिरातीचं अनावरण संस्थेच्या तज्ज्ञ संचालिका श्रीमती स्मिता खराडे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आगारातील सहाय्यक वाहतूक निरीक्षक संतोष सन्नक्के, वाहतूक निरीक्षक प्रथमेश देवळे, वाहतूक नियंत्रक अशोक जेऊरकर, वाहतूक वरिष्ठ लिपिक अमर मुजावर, वरिष्ठ लिपिक किरण शिंदे व वाहक चालक यांच्यासह शाखेचे शाखा व्यवस्थापक रणजित शिंदे, सहाय्यक अधिकारी गणेश जाधव, स्वप्नील चव्हाण, अजिंक्य माळी तसेच प्रतिनिधी महादेव सकपाळ, संतोष कोळी व सभासद महानंदा पाटील आदी उपस्थित होते. आगार प्रमुख श्रीमती सुनंदा देसाई मॅडम यांनी देखील सदर जाहिरात बाबत राज्य परिवहन वतीनं परवानगी दिली व सहकार्य केले. यांचे व जत आगारातील सर्व अधिकारी कर्मचारी यांचे संस्थेच्या वतीनं संचालिका श्रीमती स्मिता खराडे मॅडम यांनी धन्यवाद दिले. जत आगाराच्या वतीनं संस्थेनं केलेल्या कार्याबद्दल संस्थेचे आभार मानले व संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. अतुल कुलकर्णी, जत, सहसंपादक, उदय वार्ता न्यूज.